महिलांना हाफ तिकीट योजनेसह विविध सणासुदीसाठी बसेस पुरवून फायद्यात आलेल्या एस टी महामंडळानं नव्या वर्षात उत्पन्न वाढीसाठी नवनव्या योजना आखल्या आहेत. त्यानुसार जानेवारी महिन्यात चांगला व्यवसाय करणाऱ्या चालक आणि वाहकांना पगाराव्यतिरिक्त प्रोत्साहन भत्ता म्हणजेच कमिशन देण्याचा निर्णय महामंडळानं घेतलाय. चालक वाहकांनी आणलेल्या वाढीव उत्पन्नावर सुमारे वीस टक्के कमिशन दिलं जाणार आहे. या योजनेमुळे चालक वाहकांकडून प्रवाशांच्या सेवेत तत्परता येण्याबरोबरच व्यवसाय वाढीसाठीही जोमानं प्रयत्न होतील अशी अपेक्षा महामंडळाची आहे. एस टी महामंडळानं नवीन वर्षात उत्पन्न वाढीसाठी प्रोत्साहन भत्ता योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत चालक वाहकांसाठी जानेवारी महिन्यातील उत्पन्नावर आधारित प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. चालक वाहकांनी आणलेल्या वाढीव उत्पन्नावर त्यांना कमिशन दिलं जाणार आहे. योजनेत प्रत्येक ड्युटीचं निव्वळ वाहतूक उत्पन्न ठरवलं जाईल. चालक वाहक यांनी या उद्दिष्टापेक्षा जास्त उत्पन्न आणलं तर त्या वाढीव उत्पन्नाच्या वीस टक्के रक्कम कमिशन म्हणून तात्काळ रोखीनं चालक वाहकांना समप्रमाणात दिली जाईल. एक जानेवारीपासून प्रायोगिक तत्वांवर ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे जादा प्रवासी घेण्यासाठी चालक वाहक अधिक मेहनत करतील, त्यातून प्रवाशांना चांगली सेवा मिळण्याबरोबरच एसटीच्या उत्पन्नातही वाढ होईल अशी अपेक्षा एस टी महामंडळानं व्यक्त केली आहे.